श्री स्वामी समर्थ. माझ्या मुला, आज तुझे पाच मिनटं खूप महत्त्वाचे आहेत. आज पाच मिनटं थांबून तू स्वामींसाठी, तुझा स्वामींवर विश्वास असेल तर हा संदेश ऐक. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात चमत्कारिक बदल घडणार आहे आणि तुझे विचार बदलून तुला प्रगतीचा मार्ग दिसणार आहे. ज्या जगात तू वावरत आहेस बाळा, त्या लोक ठिकाणी तुझ्या आजूबाजूला अनेक स्वार्थी लोक तुला सापडतील, पण त्या लोकांमधून तुला बाजूला राहायचं आहे आणि तुला जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं आहे. स्वार्थी लोकांच्या तोंडात गोड आणि मनात खोड असते. तुला मुला अशा लोकांपासून नेहमीच तुला सावध राहायचं आहे आणि वेळीच सावध होऊन तुला अशा लोकांपासून स्वतःचा बचाव करायचा आहे, रक्षण करायचं आहे. अशा दोन तोंडी गोड बोलून कधी लोक घात करतील हे तुला कळायचं देखील नाही. त्यासाठी तुला सावधगिरीनं राहायचं आहे. माझ्या मुला, तुझा स्वामींवर विश्वास असेल तर तू तुझं कार्य प्रामाणिक करत राहा आणि तुला वाटेत अशी लोकं सापडतील जे तुला सहकार्य करणार नाहीत, पण तुझे पाय खेचतील, तुला मागे पाडण्याचा प्रयत्न करतील, पण तरीही तू तुझा निर्णयावर ठाम राहा, तुझ्या मार्गावर ठाम राहा, कारण तू चुकीचं करत नाही आहेस हे तुझ्या मनाला माहिती असेल, तुझे प्रामाणिक कष्ट करण्याची तयारी असेल तर तुला कोणीही अडवू शकत नाही, कारण तुझ्या पाठीशी तुझे स्वामी आहेत. माझ्या बाळा, नेहमी लक्षात ठेव, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आज तू करत आहेस त्याच तुला एक दिवस तुझ्या आयुष्यामध्ये मोठं यश मिळवून देणार आहे आणि तुझ्या प्रयत्नाचं, तुझ्या कष्टाचं फळ तुला मिळवून देणार आहे. वाईट दिवसामध्ये सगळ्यांनी मजा घेतली असेल, पण लक्षात ठेव, दिवस बदलायला आणि वेळ बदलायला वेळ लागत नाही, कारण लोकांचे विचार आपण बदलू शकत नाही आणि लोक काय म्हणतील हा विचार करून आपण सोडून द्यायचं आहे, कारण लोक हसायला येतात आणि तुम्हाला सहकार्य करायला येत नाही. माझ्या बाळा, नेहमी लक्षात ठेव, तोंडावर तिरस्कार करणारी लोकं एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा खोटेपणा दिखावा करणारी आणि आपलेपणाचा मुखवटा घालून फिरणारी माणसं, दिखावा करणारी माणसं खूप डेंजर असतात. ते तुला नेहमीच हितकारक ठरणार नाही. कुठल्याही व्यक्तीला दुःख देणं म्हणजे समुद्रात दगड फेकण्या इतकं सोपं आहे, पण हे कुणालाच माहिती नसतं की समुद्राची खोली किती आहे. म्हणूनच माझ्या मुला, काही गोष्टींतून तुला स्वतःला बाहेर काढायचं आहे, म्हणजे काठेरी कुंपणातून एखादी गोष्ट मिळवण्यासारखे. योग्य माणसाचा हात धरला की चुकीच्या माणसाचे पाय धरायची वेळ तुझ्यावर कधीच येणार नाही. स्वामींवर तुझा विश्वास असेल आणि तू प्रामाणिक प्रम मार्ग करत असशील, प्रामाणिक मार्गावर चालत असशील तर तुला आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी किंवा कोणत्याही चुकीवर पश्चाताप करण्याची वेळ तुझ्यावर येणार नाही. माझ्या बाळा, नेहमी लक्षात ठेव, लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नकोस. लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. लोकांचे विचार कोणीही बदलू शकत नाहीत, त्यामुळे स्वतः तिथे बदलायचं आणि स्वतः आपला मार्ग निवडायचा आणि आपल्या मार्गावरती चालत राहायचं. कारण कोणीही कोणासाठी थांबत नाही आणि कोणीही कोणासाठी साथ द्यायला येत नाही. त्यामुळे या जगात जे सत्य आहे आणि जे प्रामाणिक गोष्ट आहे ते धरून तू चालत राहिलास तर नेहमीच तुझी प्रगती होत राहणार आणि तुला कुठल्याही अडचणीतून मार्ग सापडत राहणार. माझ्या बाळा, तुला स्वामींवर विश्वास असेल तर तू नेहमीच सत्याचा मार्ग स्वीकारशील आणि चुकीच्या मार्गाला, चुकीच्या माणसांना पाठिंबा देणार नाहीस आणि त्या वाटेलाही जाणार नाहीस. जर तुझी स्वामींवर श्रद्धा असेल तर तू स्वामींनी सांगितलेल्या संदेशाप्रमाणे, स्वामींनी दाखवलेल्या मार्गानुसार आणि स्वामी वाणीनुसार तू नेहमी चालशील आणि तुझ्या मनात एक आणि तोंडावर एक हे दोन्हीकडे एकच शब्द असेल. आणि ज्या प्रकारे तू लोकांचा विचार करशील तर त्यानुसार लोक तुझा विचार कधीही करणार नाहीत. त्यामुळे कुणी काही म्हटलं तरी त्यांच्याकडे लक्ष न देता, दुर्लक्ष करता आपण आपलं काम करत राहायचं आणि प्रामाणिक प्रयत्न सोडायचं नाही. आणि माझ्या मुला, हे सगळं जग स्वार्थी आहे, त्यामुळे निस्वार्थी कुणी असेल असा विचार तू आणेल आणायचं नाही. स्वतःला शोभेल असंच तू काम करायचं आहे. कारण माझ्या मुला, माझ्या बाळा, चुकीच्या अफवा पसरवणारे आणि चुकीचे कान भरणारे लोक खूप आहेत. त्यामुळे कोणावरही विश्वास न ठेवता, कोणाचंही न ऐकून घेता, डोळ्याने जे बघेल आणि कानाने जे ऐकेल त्यावरती विश्वास ठेवून तो तुझं प्रयत्न करत राहा, तुझं कार्य करत राहा. कारण प्रत्येकाला प्रारब्ध सुटलेला नाही आहे आणि चुकलेलाही नाही. ज्याच्या कर्मानुसार त्याचं प्रारब्ध जे असेल त्यानुसार त्याला शिक्षाही मिळणार आणि त्याचे त्याच्या प्रारब्धाचे भोग त्याला भोगावेच लागणार. कारण राग कितीही माणसाचा मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतरी लोक राग न आल्याचाही फायदा उचलतात. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या क्लिअरिटीवरच अवलंबून असते माझ्या मुला. आणि लोक तुमच्याशी जसं वागतात तसं तुम्ही त्यांच्यासोबत वागायचं आहे. बोलणारा सहज बोलून जात असतो, पण त्याला माहिती नसतं की त्याचे विचार आणि त्याचे स्वभाव त्याच्या बोलण्यातून, त्याच्या कृतीतून तुम्हाला समजलेलं आहे. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदल बदलण्यासाठी येत असतो. म्हणून प्रत्येक दिवस काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कर आणि आयुष्य भरभरून जगण्याचा प्रयत्न कर. कारण गरज संपली की जवळचे लोकही खेळ खेळतात. म्हणून खेळ खेळतील एवढंही कुणाला जवळ करू नकोस. माझ्या मुला, तुला स्वामींवरती विश्वास असेल तर तुझी सहमती दर्शव आणि हा संदेश तू ऐकलंस आणि स्वामींच्या संदेशानुसार तू स्वतःमध्ये बदल करून आणि स्वतःची विचारधारणा चांगली कृतीत आणून तुला पुढचं मार्गक्रमण करायचं असेल आणि तुझी तयारी असेल तर तुझी सहमती दर्शव आणि सांग तू स्वामींच्या विश्वास विश्वासावर तुला विश्वास आहे आणि तुझी चूक नसतानाही शांत असणं आवश्यक असतं. आणि कारण जोपर्यंत समोरच्याचं गोष्ट समजत नाही त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. माझ्या मुला, नेहमी लक्षात ठेव, ज्यावेळी गोष्टी सांगण्यापलीकडे जातात त्यावेळी त्या गोष्टी दुर्लक्ष करणं, तिकडे दुर्लक्ष करणं आणि त्या गोष्टी सोडून देणं तुझ्या हिताचं ठरेल. कारण वेळ आहे तोपर्यंत जर गोष्टी बदल बदलायच्या असतील तर त्या बदलना बदलणारच. आणि ज्यावेळी त्या गोष्टी बदलणार नसतील आणि वेळ निघून गेली असेल तर त्याला साक्षात देवही काही करू शकत नाही, कारण त्या व्यक्तीचं ते प्रारब्ध असतं आणि ते आयुष्यामध्ये त्याला भोगायचं असतं.